आपण बीड जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भातलं नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. बीड जिल्हा पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमधील पोलीस शिपाई पुरवणी तात्पुरती निवड यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. बीड जिल्हा दला पोलीस दलाच्या स्थापनेत पोलीस शिपाई पदासाठी चोवीस सात दोन हजार चोवीस रोजी तात्पुरती निवड यादी प्रकाशित करण्यात आलेली आहे. सदरचे तात्पुरती निवड यादीमध्ये अनाथ प्रवर्गाच्या एक जागेचा निकाल राखीव ठेवण्यात आला होता. त्या अनुषंगाने प्रचलित शासन निर्णयाचे अनुषंगाने तात्पुरती पुरवणी निवड यादी प्रसारित करण्यात येत आहे. अंतिम नि उत्तर तालिकेच्या आधारे उमेदवाराच्या लेखी परीक्षेच्या गुणांची यादी व मैदानी चाचणीच्या गुणांच्या एकत्रित यादीप्रमाणे तात्पुरती पुरवणी निवड यादी उमेदवार यांचे सामाजिक आरक्षण व समांतर आरक्षणासह यासोबत या कार्यालयाच्या बीड पोलीस डॉ या संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात येत आहे. ज्या उमेदवार यांना पुरवणी तात्पुरती निवड यादीबाबत आक्षेप आहे अशा उमेदवारांनी त्यांचे अर्ज या कार्यालयाच्या ईमेल I डीवर आठ दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजेपर्यंत सादर करायचे आहे. तर त्याच्या संदर्भात पण सांगण्यात आलं होतं आणि जे उमेदवाराचं नाव आहे तर ते अशा प्रकारे आहे. तर तुम्ही बघू शकता उमेदवाराचं नाव आहे, ॲप्लिकेशन नंबर आहे, उमेदवाराचं पूर्ण नाव आहे, जेंडर आहे, कॅटेगरी आहे, त्यानंतर हे संपूर्ण डिटेल देण्यात आलेले आहे. तर हे होतं अनाथाचा जो पदासाठीचा जो बीड जिल्ह्यातला अर्ज होता तर त्याच्या संदर्भातला निकालासंदर्भातला आलेला अपडेट. धन्यवाद.